नमस्कार मित्रांनो, मी सुशील गव्हाणे आपलं पुन्हा एकदा आपल्या स्वप्नपूर्ती नामक यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्यासाठी घेऊन आले आहेत एक नवीन विषय, TRIANGLE. पाचवी, सहावी, सातवी, आठवीच्या विद्यार्थ्यांना TRIANGLE ही कन्सेप्ट अगदी बेसिकपासून समजावी या उद्देशाने आज आपण हे TRIANGLEवर लेक्चर घेणार आहोत. जनरली TRIANGLE या नावाचं जर या शब्दाचं जर आपण व्यवस्थित निरीक्षण केलं तर याच्याच नावात उत्तर लपलेलं आहे. TRIANGLEमध्ये TRIANGLE म्हणजे काय, तर ट्राय अधिक अँगल, म्हणजे तीन अँगल असलेली डायग्राम. ओके, तीन अँगल असलेली डायग्राम. मग आपण TRIANGLEची एक डेफिनेशन बघू. तसे आपल्याला वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये वेगवेगळी TRIANGLEची डेफिनेशन सापडेल, परंतु आपण आपल्या सोयीसाठी एक बेसिक डेफिनेशन तयार केलेली आहे. तर बघा, TRIANGLE म्हणजे काय? If three non collinear points, non collinear points, collinear points आणि नॉन कोलिनियर पॉइंट्स याच्यातला फरक समजून घ्या. समजा ए, बी आणि सी असे तीन पॉइंट आहेत. तिन्ही पॉइंट्सला जर तिन्ही पॉइंट मधून पास होणारी जर स्ट्रेट लाईन कुठं बेंड होत नसेल तर अशा पॉइंट्सला म्हणतात कोलिनियर पॉइंट. आणि जर समजा तीन पॉइंट आहेत ए, बी आणि सी कुठंतरी, यांना जोडणारी लाईन जर कुठंतरी बेंड होत असेल तर याचा अर्थ हे तिन्ही पॉइंट्स नॉन कोलिनियर पॉइंट्स आहेत. आणि TRIANGLEसाठी आपल्याला कोलिनियर पॉइंट्स नाही तर नॉन कोलिनियर पॉइंट्स घ्यावे लागतात. परत एकदा, if three non collinear points, मग समजा ए, बी आणि सी नावाचे तीन पॉइंट्स आहेत आणि आता समजवल्याप्रमाणे ते तिन्ही पॉइंट्स नॉन कोलिनियर आहेत, तर त्यांना जर are connected in specific order, specific order म्हणजे काय, क्रमाने त्यांना जोडलं गेलं पाहिजे. Connected in specific order, connect करून बघू, ए पासून बी ला, बी पासून सी ला आणि सी पासून ए ला, तर काय होईल, a close figure is form. याच्यामुळे काय झालं, एक क्लोज फिगर तयार झाली, बंदिस्त आकृती, आणि या क्लोज फिगरला आपण नाव दिलंय TRIANGLE. परत एकदा नीट लक्ष द्या, if three non collinear points, असे तीन पॉइंट जे एका स्ट्रेट लाईन मध्ये येत नाहीत त्यांना जर आपण एका स्पेसिफिक मॅनर मध्ये, स्पेसिफिक ऑर्डर मध्ये एकमेकांना कनेक्ट केलं, जसं की आपण ए ला बी शी कनेक्ट केलं, बी ला सी शी आणि सी चं कनेक्शन दिलं ए ला, अशामुळे जी क्लोज फिगर तयार झाली, ही जी बंदिस्त आकृती तयार झालेली आहे त्या क्लोज फिगरला म्हणतात TRIANGLE.
मग आपल्याला दुसरी गोष्ट माहिती पाहिजे, कंपोनंट्स ऑफ TRIANGLE. जसं की आपल्या डेफिनेशनमध्ये किंवा या डायग्रामवरून लगेचच लक्षात येईल की TRIANGLEला जनरली तीन कंपोनंट्स असतात. एक असते व्हर्टायसेस, दुसरं असते साइड्स आणि तिसरे असतात अँगल्स. मग या ठिकाणी हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे की जर TRIANGLEला व्हर्टायसेस असतील तर मग किती असतील, तर एक, दोन आणि तीन. TRIANGLEला या ठिकाणी तीन व्हर्टायसेस आहेत. ट्रायंग तिन्ही व्हर्टायसेसला जेव्हा आपण एका स्पेसिफिक मॅनरमध्ये कनेक्ट करतो तेव्हा तीन साइड तयार होतात. ए ला बी शी कनेक्ट केल्यामुळे ए बी नावाची एक साइड तयार झाली, बी ला सी शी कनेक्ट केल्यामुळे बी सी नावाची एक साइड तयार झाली आणि सी ला ए शी कनेक्ट करताना सी ए नावाची एक तिसरी साइड कनेक्ट झाली. याचा अर्थ TRIANGLEला तीन साइड असतात आणि ज्या व्हर्टायसेस जवळ दोन्ही साइड्स एकमेकांना टच होतात, कनेक्ट होतात, त्या ठिकाणी अँगल क्रिएट होतो. मग एकदा अँगल क्रिएट झाला बी जवळ, एकदा अँगल क्रिएट झाला सी जवळ आणि एकदा अँगल क्रिएट झाला ए जवळ. याचा अर्थ TRIANGLEला तीन व्हर्टायसेस असतात, तीन साइड्स असतात आणि तीन अँगल असतात. मग आपल्याला दिलेल्या TRIANGLEचे व्हर्टायसेस, साइड्स आणि अँगल ओळखता येणं फार महत्वाचं असतं. तर लक्षात घ्या, आपण बाजूच्या आकृतीवरनं हा बॉक्स कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू. मग बाजूच्या आकृतीचं जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपल्याला लगेच लक्षात येतं की आकृतीत व्हर्टायसेस कोण आहेत. तर व्हर्टायसेस म्हणजे सोप्या भाषेत ते पॉइंट जे नॉन कोलिनियर असतात. मग ते पॉइंट्स आहेत पॉइंट ए, पॉइंट बी आणि पॉइंट सी. आणि साइड्स कुठले, तर दोन व्हर्टायसेसला कनेक्ट केल्यानंतर जो सेगमेंट तयार होतो त्याला आपण म्हणणार आहेत साइड्स. मग साइड्स तयार झाले आहेत एक ए बी, दोन बी सी आणि तीन असणारे सी ए. याला तुम्ही ए बी म्हणा किंवा बी ए म्हणा, सारखंच असेल. आणि अँगल कुठं कुठं तयार झाले, ज्या व्हर्टायसेस जवळ दोन्ही साइड एकमेकांना टच होतात त्या पॉइंटला आपण अँगल क्रिएट होतोय असं समजू. मग अँगल कुठं कुठं क्रिएट होतोय, angle A, angle B and angle C. Okay, यावरनं आपल्याला component or factor parts of the triangle समजले. आता नेक्स्ट कन्सेप्ट आहे, नेक्स्ट पॉइंट आहे types of the triangle or types of the angle. Generally कुठल्याही TRIANGLEचे किंवा अँगलचे त्याच्या साइडवरनं तीन टाईप पडतात आणि त्याच्या अँगलवरनं तीन साइड पड तीन टाईप पडतात. जर एखाद्या TRIANGLEचे किंवा अँगलचे त्याच्या साइडवरून तीन टाईप पडत असतील तर ते तीन टाईप अनुक्रमे इक्विलॅटरल TRIANGLE, आयसोस्केलेन TRIANGLE आणि स्केलेन TRIANGLE असे असतात. आता पहिला प्रश्न पडतो की what is mean by equilateral triangle. बघा, याच्या नावातच उत्तर आहे इक्विलॅटरल. इक्वी म्हणजे सेम आणि लॅटरल म्हणजे साइड्स. ओके, लॅटरल म्हणजे साइड्स. म्हणजे असा TRIANGLE की ज्याच्या ऑल साइड्स आर इक्वल, की ज्याच्या तिन्हीच्या तिन्ही साइड्स इक्वल असतील त्याला आपण म्हणतो इक्विलॅटरल TRIANGLE. मग समजा याचं माप आहे फोर सेंटीमीटर, याचं माप आहे फोर सेंटीमीटर आणि याचं माप आहे फोर सेंटीमीटर. याचा अर्थ काय झाला की या TRIANGLEच्या तिन्ही साइड सेम आहेत, इक्वल आहेत, याचा अर्थ हा TRIANGLE इक्विलॅटरल TRIANGLE असेल.
आयसोस्केलेन मध्ये जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर आकृती बघताच आपल्या लक्षात येईल की असा triangle, it is a type of triangle which has two sides are equal. म्हणजे तीन साइड्स पैकी कोणत्याही दोन साइड्स इक्वल असल्या की अशा TRIANGLEला आपण म्हणतो आयसोस्केलेन. उदाहरणार्थ समजा याचं माप आहे पाच सेंटीमीटर, याचं माप आहे पाच सेंटीमीटर, याचं माप आहे समथिंग सिक्स सेंटीमीटर. यावरून आपल्या लक्षात येतं की तीन साइड पैकी दोन साइड या TRIANGLEच्या सेम आहेत, याचा अर्थ हा TRIANGLE आहे आयसोस्केलेन टाइप मध्ये. एक तिसरा टाइप आहे स्केलेन. याच्यात बघा आकृतीचं निरीक्षण केल्यावर तुमच्या लक्षात येईल की याची एकही साइड सेम येत नाहीये. उदाहरणार्थ समजा याचं माप आहे थ्री सेंटीमीटर, याचं माप आहे फोर सेंटीमीटर आणि याचं माप आहे five centimetre. What is mean? याचा अर्थ होतोय की ऑल साइड्स आर डिफरंट. तिन्हीच्या तीनही बाजू, तिन्हीच्या तिन्ही साइड्स एकमेकांपासून डिफरंट आहेत, म्हणून हा TRIANGLEचा कुठला टाईप असेल तर स्केलेन टाईप असेल. त्यानंतर जसं TRIANGLEचे साइडवरून तीन टाईप पडत होते तसेच TRIANGLEचे त्याच्या अँगल वरून सुद्धा, मेजर ऑफ अँगल वरून सुद्धा तीन टाईप पडतात. एक अँगलचा टाईप असेल ॲक्यूट अँगल, एक टाईप असेल राईट अँगल आणि एक असेल ऑब्ट्यूस अँगल. आता पहिले what is mean by acute angle, तर नाईन्टी डिग्रीला नाईन्टी डिग्रीला प्रिन्सिपल डिग्री समजू तात्पुरता. जर समजा एखाद्या TRIANGLEचं मेजर, एखाद्या अँगलचं मेजर नाईन्टी डिग्री पेक्षा कमी असेल तर त्याला म्हणायचं ॲक्यूट अँगल. एखाद्या अँगलचं मेजर जर नाईन्टी डिग्री पेक्षा कमी असेल तर त्याला म्हणायचं ॲक्यूट अँगल, आणि एखाद्या अँगलचं मेजर नाईन्टी डिग्री पेक्षा जास्त असेल तर अशाला म्हणायचं ऑब्ट्यूस अँगल. ओके, एखाद्याला जर नाईन्टी डिग्री पेक्षा कमी मेजर असेल तर तो ॲक्यूट अँगल, आणि एखाद्याचं नाईन्टी डिग्री पेक्षा जास्त मेजर असेल तो ऑब्ट्यूस अँगल. मग प्रश्न पडतो की जर समजा नाईन्टी पेक्षा कमी पण नाहीये, नाईन्टी पेक्षा जास्त पण नाही, एक्झॅक्ट नाईन्टी डिग्रीचा अँगल आहे, तर अशा अँगलला म्हणायचं राईट अँगल. अशा अँगलला म्हणायचं राईट अँगल TRIANGLE. Okay, परत एकदा, जर एखाद्या अँगलचं मेजर नाईन्टी डिग्री पेक्षा कमी असेल तर त्याला म्हणायचं ॲक्यूट अँगल. या ठिकाणी सिक्स्टी डिग्रीचा एक TRIANGLE मी एक अँगल दाखवलेला आहे आणि या अँगलमध्ये सिक्स्टी हे नाईन्टी पेक्षा कमी होते, त्याच्यामुळे हा टाईप जाईल तुमचा ॲक्यूट अँगलमध्ये. दुसऱ्या कंडिशनला बघा, जरी मेजर दिलेलं नाहीये पण हे साइन इंडिकेट करतं की हे नाईन्टी डिग्रीचं आहे. नाईन्टी डिग्री कधी क्रिएट होते? जेव्हा दोन लाईन एकमेकांवर पर एक लाईन परपेंडिक्युलर असेल, या कंडिशनला नाईन्टी डिग्रीचा अँगल क्रिएट होतो. या कंडिशनला एका लाईनवर दुसरी लाईन जेव्हा एका परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये इन्सिडंट होणार आहे त्यावेळेस नाईन्टी डिग्रीचा अँगल या ठिकाणी तयार होतो. मग या ठिकाणी बघा नाईन्टी डिग्री आहे आणि आताच आपलं क्लिअर झालं की ज्या अँगलचं मेजर एक्झॅक्ट नाईन्टी डिग्री असतं आपण त्या अँगलला राईट अँगल TRIANGLE म्हणतो. आणि या डायग्राममध्ये अँगलचं मेजर आहे मोर दॅन नाईन्टी म्हणजे वन हंड्रेड अँड टेन, एकशे दहा हा नव्वद पेक्षा मोठा असतो, त्यामुळे हा तिसरा टाईप तुमचा जातो ऑब्ट्यूस अँगलमध्ये. या I hope की तुम्हाला या ठिकाणी what is mean by triangle, TRIANGLEचे component आणि TRIANGLEचे सहाचे सहा प्रकार क्लिअर झाले असतील. ओके.